नमस्कार प्रेक्षको, मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. लोकसभा निवडणुकीच्या नंतर लगेचच विधानसभेची रणधुमाळी सुरू होत असल्याची आपल्याला पाहायला मिळत आहे. तसं वातावरण सुरू झालं आहे, पक्षांनी मोर्चे बांधणी सुरुवात केलेली आहे. महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी लढत आपल्याला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पाहायला मिळाली आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची सरशी पाहायला मिळाली, तर महायुतीची पिछाडी आपल्याला सुद्धा पाहायला मिळाली. भारतीय जनता पार्टीला फार मोठा दारुण पराभव सहन करावा लागलेला आहे महाराष्ट्रामध्ये. त्यामुळे आता भारतीय जनता पार्टीनं कंबर कसलेली आहे. ज्या ज्या ठिकाणी आपण कमी पडलो त्या त्या ठिकाणी डॅमेज कंट्रोल करण्याचं काम महाविकास आघाडीच्या विरोधामध्ये महावि महायुतीनं करायला सुरुवात केलेली आहे. अहमदनगरच्या लोकसभा निवडणुकीनंतर तिथल्या विधानसभेची सगळी गणितं बदललेली आहेत. नवनिर्वाचित खासदार निलेश लंके यांच्या विजयानंतर भारतीय जनता पार्टी अहमदनगरमध्ये खडबडून जागी झाल्याचं पाहायला मिळते. मात्र भारतीय जनता पार्टीला अंतर्गत कलहाचा नेहमी फटका बसलेला आहे. अहमदनगरच्या शेवगाव पाथर्डी मतदारसंघाबद्दल मी बोलणार आहे, म्हणजेच शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघाबद्दल मी बोलणार आहे. अहमदनगरच्या शेवगाव पाथर्डी मतदारसंघावर भारतीय जनता पार्टीचं वर्चस्व आहे. तिथल्या आमदार monika rajale या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार prataprao dhakane यांच्या विरोधामध्ये निवडून आलेले आहेत. monika rajale यांना एक लाख बारा हजार मतं मिळालेले, तर प्रताप ढाकणे यांना अठ्ठ्याण्णव हजार मतं मिळाले. जवळजवळ चौदा हजारहून अधिक काही मतांनी जे आहे ते monika rajale यांना त्या ठिकाणी विजय मिळवता आलेला आहे. आता monika rajale यांचा पत्ता कट केला जाणार असल्याची चर्चा आहे. अंतर्गत कलहामुळे monika rajale यांचा पत्ता कट तिथं होणार असल्याचं बोललं जात आहे. तिथं भारतीय जनता पार्टीकडून जवळजवळ तीन ते चार उमेदवार इच्छुक आहेत. इकडं महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाकडून prataprao dhakane जे दोन हजार एकोणीसला सुद्धा त्या ठिकाणी निवडणूक लढले, चौदा हजार मतांनी जे आहे ते त्यांचा पराभव त्या ठिकाणी झालेला आहे. त्यांना पुन्हा एकदा दोन हजार एकोणीसच्या नंतर दोन हजार चोवीसची विधानसभेची उमेदवारी मिळणार असल्याचं बोललं जातं. त्यांची उमेदवारी जी आहे ते फिक्स आहे. monika rajale यांच्या विरोधामध्ये ते निवडणूक लढले. आता monika rajaleंचा अंतर्गत कलहामुळे पत्ता कट होणार असल्याचं बोललं जातं आहे. monika rajaleंच्याच पक्षामधले तीन जण इच्छुक आहेत. गोकुळ दौंड आहेत, भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत, तिकडं अमोल गर्जेसुद्धा आहेत आणि अरुण मुंडे हे सुद्धा आहेत. अरुण मुंडे आणि गोकुळ दौंड यांचं आणि monika rajaleंचं जमत नाही आहे, त्यांचं फार बिनसलेलं आहे.
त्यामुळे अरुण मुंडे आणि गोकुळ दौंड हे भारतीय जनता पार्टीच्या monika rajale यांना विरोध करतात, अंतर्गत त्यांचा विरोध असल्याचं बोललं जातं आहे. तशी मोठ्या प्रमाणावर चर्चा आहे आणि तो उमेदवार बदलला जावा अशा प्रकारची त्यांची मागणीसुद्धा असल्याची अंतर्गत चर्चा आहे. आता या दोघांनी त्याच कारणामुळे उमेदवारी मागितली आहे का, ते त्याच कारणामुळे इच्छुक आहेत का, असाही सवाल या ठिकाणी उपस्थित झाला आहे आणि तशाही प्रकारची चर्चासुद्धा त्या ठिकाणी होते. तर दुसरीकडं अजित पवार गटाचे नेते आहेत, तिकडं माजी आमदार चंद्रशेखर घुले हे सुद्धा शेवगाव पाथर्डी विधानसभा निवडणुकीसाठी ते इच्छुक आहेत आणि ते सुद्धा दोन हजार चोवीसची निवडणूक लढणार असल्याचं बोललं जातं आहे. आता चंद्रशेखर घुले यांची उमेदवारी त्या ठिकाणी कशा प्रकारे वर्णी लागू शकते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तिथं महायुतीमध्ये आहेत, म्हणजे अजित पवार गट आणि भारतीय जनता पार्टी हे दोघं महायुतीमध्ये आहेत आणि युती धर्म जर पाळायचा झाला तर त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची जागा आहे शेवगाव पाथर्डी, तिथं चंद्रशेखर घुले हे अजित पवार गटाचे उमेदवार आहेत आणि त्यांना कशा प्रकारे युतीतून उमेदवारी मिळेल हा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळे चंद्रशेखर घुले हे वेगळा पर्याय निवडू शकतात, अजित पवारांना सोडू शकतात ते आणि तिकडं भारतीय जनता पार्टीमध्ये जाऊ शकतात, अशाही प्रकारची जोरदार चर्चा आहे. आता त्यांना आमदार तर व्हायचं आहे, मात्र कसं युतीमध्ये राहून त्यांना उमेदवारी मिळणार नाही आणि त्यामुळे ते भारतीय जनता पार्टीकडे जाऊ शकतात. चंद्रशेखर घुले हे monika rajaleंची जागा घेऊ शकतात, अशाही प्रकारची जोरदार चर्चा त्या ठिकाणी होताना दिसते. चंद्रशेखर घुले यांना भारतीय जनता पार्टीमधले काही लोक सहकार्य करत असल्याचंही बोललं जात आहे. तिकडं अरुण मुंडे आहेत, गोकुळ दौंड आहेत, हे सध्या इच्छुक आहेत, भारतीय जनता पार्टीकडून आम्हाला उमेदवारी मिळावी अशा प्रकारची मागणी त्यांनी केली जाते, त्यांच्याकडून केली जाते आणि त्यामुळे monika rajaleंची उमेदवारी धोक्यात असल्याचं बोललं जात आहे. खरं तर monika rajale यांच्या कामावर तिथले नागरिक आणि अंतर्गत कलह, म्हणजे अंतर्गत पक्षाचे जे काही लोक आहेत, मग त्यामध्ये अरुण मुंडे असतील, गोकुळ दौंड असतील, हे त्यांची बाजू घेत नाहीत किंवा मग त्यांच्या विरोधामध्ये काम करतात, अशा प्रकारची जोरदार चर्चा आहे. आणि हाच पक्षामधला अंतर्गत कलह monika rajaleंच्या उमेदवारीला जो आहे तो डॅमेज करू शकतो आणि त्यामुळे monika rajaleंची उमेदवारी जाऊ शकते. आता भारतीय जनता पार्टीकडं जर अजित पवार गटाचे चंद्रशेखर घुले आले तर भारतीय जनता पार्टी एक वेळ विचार करू शकते. भारतीय जनता पार्टीला लोकसभेला जे काही चटके बसलेले आहेत, जो काही पराभव सहन करावा लागलेला आहे, ज्या काही गोष्टी झालेल्या आहेत, जे काही जॅम डॅमेज झालेले आहे ते कंट्रोल करण्यासाठी जर म्हणजे monika rajaleंपेक्षा जर त्या ठिकाणी चंद्रशेखर घुले हे भारतीय जनता पार्टीमध्ये आले आणि ते जर सरस ठरले तर भारतीय जनता पार्टी monika rajaleंना थोडंसं थांबवू शकते. तुम्ही थांबा थोडंसं, आपल्याला सीट तिथलं काढणं महत्त्वाचं आहे, अशा प्रकारची विनंती करून monika rajaleंना ते मागे थांबवू शकतात आणि त्यानंतर चंद्रशेखर घुले यांना पक्षामध्ये प्रवेश करून त्यांना उमेदवारी देऊ शकतात.
चंद्रशेखर घुले यांनी तशा प्रकारची तिथं सेटिंगसुद्धा लावली आहे, तशा बैठका काही चर्चा वगैरे काहीतरी झाली असल्याची तिथं प्राथमिक माहिती मिळते. काय नेमकी सत्यता येणाऱ्या काळामध्ये कळेलच. मात्र चंद्रशेखर घुले हे अजित पवारांना सोडून भारतीय जनता पार्टीकडे जाण्याच्या तयारीमध्ये असल्याची जोरदार चर्चा मतदारसंघामध्ये आहे. चंद्रशेखर घुले यांना तिकडं पार्टीमध्ये पोषक वातावरण आहे असंही बोललं जातं आहे. prataprao dhakane ही निवडणूक लढणार आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाकडून म्हणजेच महाविकास आघाडीकडून. आणि तिथं जर monika rajale आता कदाचित दोन हजार पुढच्या म्हणजे पुढच्या पंचवार्षिकला एकोणतीसला जे आहे ते दोन मतदारसंघ होणार आहेत तिथं, आणि जर monika rajaleंना या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये थांबवलं तर कदाचित प्रताप ढाकणे हे न निवडून येऊ देण्यासाठी monika rajale थांबू शकतात. भविष्यामध्ये दोन हजार एकोणतीसला मतदारसंघ जर तुटला तर त्या स्वतंत्र तिथं राहू शकतात शेवगाव किंवा मग पाथर्डीमध्ये. आणि त्यामुळे त्यांना सध्या मागं जरी थांबलं, पार्टीने जर सांगितलं की तुम्ही थांबा थोडंसं, तर त्या ऐकू शकतात असंही बोललं जातं आहे. त्यामुळे आता monika rajaleंच्या निर्णयावर बऱ्याचशा काही गोष्टी ठरतात. मात्र मी जसं सांगितलं, तर भारतीय जनता पार्टीला वाटलं की तिथं monika rajaleंना थांबवून आपल्याला चंद्रशेखर घुले यांना पार्टीमध्ये घेता येतं आणि त्यांना तिथं आपली जागा निवडून आणता येतील prataprao dhakneंच्या विरोधामध्ये. सध्या जर पाहिलं तर तिथं शेवगाव पाथर्डी मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार prataprao dhakane हे चर्चेमध्ये आहेत आणि ते आघाडीवर आहेत. आता लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान मी त्या ठिकाणी गेलो होतो, त्यांनी समीकरण बांधलं होतं तिथल्या शेवगाव पाथर्डीच्या लोकांनी की लोकसभेला निलेश लंके आणि विधानसभेला प्रताप ढाकणे असं त्यांचं समीकरण होतं आणि ते समीकरण त्यांनी जोडून दाखवलं होतं. माझ्याकडे तशा बाईटसुद्धा आहेत, ते लोक स्पष्ट बोललेले. यावेळेस निलेश लंके खासदार आणि आमदार prataprao dhakane असं त्यांचं ठरलेलं आहे. monika rajaleंच्या कामावर जे आहेत ते नाराज आहेत, त्यांना जे काही पाण्याची समस्या भोगावी लागलेली आहे, आमच्यामध्ये भेदभाव केला जातोय, दक्षिणला पाणी दिलं जात नाही आहे, तिकडं नगरला पाणी दिलं जात आहे, अशा प्रकारची जे आहे ते समस्या त्या ठिकाणी लोकप्रतिनिधींच्या समोर बोलून दाखवली होती तिथल्या मतदारांनी. आणि त्यामुळे monika rajaleंच्या कामावर तिथले लोक नाराज आहेतच. मात्र पक्षाचा अंतर्गत कलहसुद्धा monika rajaleंच्या उमेदवारीला फटका देऊ शकतो, त्यांचा पत्ता कट करू शकतो आणि अजित पवारांना इकडे फटका बसवून म्हणजे अजित पवारांना एक प्रकारचा तो धक्का असेल. जर चंद्रशेखर घुले माजी आमदार जर तिकडे गेले तर अजित पवारांना तिथं शेवगाव पाथर्डीमध्ये मोठा फटका बसू शकतो आणि राजकारणाची पूर्ण समीकरणं बदलू शकतात असं म्हणायला काही हरकत नाही. त्यामुळे चंद्रशेखर घुले हे भारतीय जनता पार्टीमध्ये जाणार का, monika rajaleंची उमेदवारी त्यांना मिळणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मित्रांनो, या सगळ्या गोष्टींवर तुम्हाला काय वाटतं तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. या सगळ्या गोष्टी शक्य आहेत का, ते होऊ शकतं का, याबद्दल तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथंही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.